नमस्कार, मी सौ मीरा चंद्रकांत पेवेकर. मीराच्या स्वयंपाकघरात आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. होळी जवळ आलेली आहे, म्हणूनच होळी स्पेशल मध्ये आज मी तुम्हाला करून दाखविणार आहे अगदी पारंपरिक पद्धतीची कटाची आमटी. चला तर मग कृतीकडे वळूया. सर्वप्रथम एक कप चण्याची डाळ चार ते पाच तास भिजत ठेवून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिला एका कढईमध्ये घ्या. त्यामध्ये तिप्पट पाणी घाला. गॅस चालू करून शिजवून घ्या. उकळ लवकर येण्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवा. उकळ आली आहे का ते बघूया. मोठी उकळ आलेली आहे. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून छान मऊ शिजू द्या. यावर आलेला फेस काढून घ्या. आता चिंच गुळाचा कोळ करण्यासाठी एका बाउलमध्ये एक चमचा चिंच आणि अर्धा चमचा गूळ घेऊन दोन चमचे पाण्यामध्ये दहा मिनिटे भिजत ठेवा. आता डाळ शिजली आहे का ते बघूया. डाळ अशी बोटचिपी झाली की समजावे डाळ शिजली. गॅस बंद करा. एका बाउलवर चाळण ठेवून डाळीला गाळून घ्या. याला म्हणतात डाळीचा कट. याच कटाची आपल्याला आमटी करायची आहे. यातली अर्धा कप डाळ काढून घ्या आणि बाकीची डाळ पुरणासाठी बाजूला ठेवा. आता एका बाउलमध्ये या डाळीची भरड करून घ्या. त्यामुळे कटाची आमटी घट्ट होते आणि तिला छान चव येते. तयार झाली डाळीची भरड. चिंच गुळाला भिजत ठेवून दहा मिनिटे झालेली आहेत. याचा कोळ करून घ्या. हा चोथा काढून घ्या. आता कटाच्या आमटीला फोडणी देण्यासाठी गॅस मध्यम आचेवर ठेवून त्यावर कढई ठेवा. तीन चमचे तेल घाला. त्यावर अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घाला. अख्खा गरम मसाल्यामध्ये एक हिरवी वेलची, दोन काळी मिरी, दोन लवंग, दोन दालचिनीचे तुकडे आणि दोन पाने तमालपत्र घालून छान परतून घ्या. आता पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालून परतून घ्या. यावर पाव कप कांदा खोबऱ्याचे वाटण घालून परतून घ्या. हे वाटण कसे केले हे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. यावर एक चमचा मिक्स मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घालून पुन्हा परतून घ्या. आता यावर पाव कप उकडलेल्या डाळीची भरड, दोन चमचे चिंच गुळाचा कोळ घालून छान परतून घ्या. यावर डाळीचा कट घाला आणि चवीनुसार मीठ घालून छान एकजीव करून घ्या. थोडे पाणी घाला. आता एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ढवळून घ्या. ही आमटी मी इतकी घट्ट केलेली आहे, तुम्ही पाहिजे तर थोडे पाणी आणखीन घालू शकता. आता एक मोठी उकळी येऊ द्या. छान मोठी उकळी आलेली आहे. गॅस बंद करा. आपली आंबट गोड अशी जबरदस्त कटाची आमटी तयार झाली आहे. तिच्यासोबत Puran Poli वाढलेली आहे. या होळीला तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंट्स बॉक्सद्वारे कळवा. या रेसिपीमधल्या काही महत्त्वाच्या टिप्स. पहिली टिप, डाळ शिजवताना तिच्यावर जो फेस येतो त्या फेसामुळे Puran Poli जास्त दिवस टिकत नाही, म्हणून डाळीवरचा फेस काढून टाका. दुसरी आणि महत्त्वाची, चण्याची डाळ पचनाला जरी जड असली तरी तिच्यापासून केलेली ही कटाची आमटी पचनक्रिया सुरळीत पार पाडते.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि सबस्क्राईबच्या बाजूची घंटी वाजवा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पटकन कळतील. लवकरच भेटूया Puran Poli सोबत. धन्यवाद.